राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री तथा सिल्लोड सोयगावचे आमदार अब्दुल सत्तार तालुक्यातील अंभई येथील कार्यक्रमात जात असताना भराडीजवळील वडाळा गावानगदी नुकताच दोन दुचाकींमध्ये अपघात झाला होता. या अपघातात दोन जण जखमी झाले आहेत. मंत्री अब्दुल सत्तार यांनी आपल्या वाहनांचा ताफा थांबवीत तातडीने अपघातग्रस्तांची भेट घेतली. त्यांनी आपले कर्मचारी आणि पोलिसांच्या मदतीने आपल्या ताफ्यातील गाडी अपघातग्रस्तांना उपलब्ध करून देत तातडीने भराडी येथील रुग्णालयात पाठवले. मंत्री अब्दुल सत्तार यांनी आपल्या स्वीय सहकार्य सूचना करीत भराडी येथील डॉक्टरांना माहिती देऊन योग्य ते उपचार करण्यास सूचना दिल्या. तसेच अपघातग्रस्त कुटुंबाला आवश्यक ती मदत उपलब्ध करून देण्याच्या सूचना देखील यावेळी दिल्या. मंत्री अब्दुल सत्तार यांनी यावेळी घटनातील जखमी झालेल्या अपघातग्रस्तांची चौकशी करत संजय पांडुरंग आहिरे आणि साहेबराव बाबुराव शेळके अशी अपघातग्रस्तांची नावे असून ते सिल्लोड तालुक्यातील वडाळा येथील रहिवासी आहे. मंत्री अब्दुल सत्तार यांनी अपघातातील जखमींसोबत जिव्हाळ्याचे संवाद साधत त्यांना धीर दिला. संजय पांडुरंग आहिरे यांच्या डोक्यातून बरेच रक्त वाहत होते. त्या जखमी व्यक्तींना त्यांनी जखम झालेल्या ठिकाणी रुमाल बांधून दिला. मंत्री अब्दुल सत्तार यांची कृतज्ञता. सर्व परिचय गरजूंना किंबहुना संकटात सापडलेल्यांना मदत करणे हा ना अब्दुल सत्तार यांचा स्वभाव. मंत्री अब्दुल सत्तार यांनी केलेली मदत तसेच तातडीने उपचार मिळावा यासाठी त्यांची तळमळ पाहून आज घडलेल्या अपघातातील अपघातग्रस्तांना भावनिक झाले होते. Amol Nagare, AIN news, Sillod.